नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir व स्वामी समर्थ ई-लर्निंग या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केले का? सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती. काय पाहणार आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती. तर ही माहिती लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत पहा. ही माहिती आवडली तर माहितीला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी स्वराज्याची स्थापना करून एक आदर्श राजा कसा असावा संपूर्ण जगाला दाखवून दिले. शिवाजी महाराजांच्या यशामागे त्यांचे कुटुंब, त्यांचे संस्कार आणि त्यांचे आप्त स्वकीय यांचा मोठा वाटा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे एक पराक्रमी सरदार होते. ते निजामशाही, आदिलशाही आणि मोगल दरबारात महत्त्वाच्या पदांवर होते. शहाजीराजे हे धैर्यवान, युद्ध कौशल्यात निपुण आणि दूरदर्शी होते. त्यांनी आपल्या मुलाला नेहमी स्वराज्याचे स्वप्न पाहायला शिकवले. शिवाजी महाराजांची आई राजमाता जिजाऊ या अत्यंत कर्तबगार, धर्मनिष्ठ आणि धैर्यशील महिला होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांवर रामायण, महाभारत, संतांचे विचार आणि स्वराज्याची प्रेरणा हे संस्कार केले. जिजाऊंच्या शिकवणीमुळेच शिवाजी महाराजांमध्ये न्याय, धैर्य आणि देशप्रेमाची भावना निर्माण झाली. शिवाजी महाराजांचे एक सावत्र भाऊ होते. त्यांचे नाव व्यंकोजी राजे होते. व्यंकोजी राजे दक्षिण भारतात तंजावर, तामिळनाडू येथे राज्य करत होते. त्यांनी तंजावर येथे स्वतंत्र मराठा राज्य स्थापन केले. शिवाजी महाराज आणि व्यंकोजी राजे यांच्यात जरी वेगवेगळे राज्य होते तरी भोसले घराण्याचा मान आणि परंपरा दोघांनीही जपली. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 पत्नी होत्या. त्या सर्वांचा महाराजांनी सन्मान केला आणि प्रत्येकाशी आदराने वागले. सईबाई निंबाळकर. सईबाई या शिवाजी महाराजांच्या पहिल्या आणि अत्यंत प्रिय पत्नी होत्या. त्या शांत, सुस्वभावी आणि कर्तव्यदक्ष होत्या. संभाजी महाराज यांच्या त्या आई होत्या. सोयराबाई त्या राजघराण्यातील प्रभावशाली महिला होत्या. त्यांना राजकारणाची चांगली समज होती. त्या राजाराम महाराजांच्या आई होत्या. पुतळाबाई धार्मिक, दयाळू आणि सेवाभावी होत्या. त्यांना स्वतःची संतती नव्हती. त्यांनी संभाजी महाराजांचे पालनपोषण प्रेमाने केले.
सगुणाबाई या साध्या स्वभावाच्या आणि धार्मिक होत्या. काशीबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, सकबरबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 2 पुत्र आणि 3 कन्या होत्या. संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. अत्यंत बुद्धिमान, शूर आणि पराक्रमी होते. त्यांना अनेक भाषा अवगत होत्या. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती झाले. त्यांनी मुघल सम्राट औरंगजेबाशी कडवी लढाई दिली आणि शेवटपर्यंत स्वराज्याची रक्षा केली. राजाराम महाराज. छत्रपती राजाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र होते. संभाजी महाराजांच्या निधनानंतर मराठा साम्राज्याची धुरा सांभाळली आणि जिंजी किल्ल्यावर मुघलांविरुद्ध संघर्ष चालू ठेवला. शिवाजी महाराजांच्या कन्या. शिवाजी महाराजांना सखुबाई, रनुबाई आणि अंबिकाबाई या 3 कन्या होत्या. महाराजांनी आपल्या मुलींना सुद्धा सन्मानाने वाढवले आणि त्यांचे विवाह योग्य पद्धतीने केले. त्या सर्व स्त्रियांचा आदर करणारे होते. येसुबाई या संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. त्या धैर्यवान आणि स्वाभिमानी होत्या. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी स्वराज्य टिकवण्यासाठी मोठा संघर्ष केला. ताराबाई या राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. त्या अत्यंत शूर आणि बुद्धिमान होत्या. त्यांनी आपल्या अल्पवयीन पुत्र शिवाजी दुसरे यांच्या वतीने मराठा साम्राज्य चालवले आणि मुघलांशी यशस्वी लढा दिला. शिवाजी महाराजांच्या कुटुंबात धर्म, कर्तव्य, स्वाभिमान आणि प्रजाहित यांना खूप महत्व होते. स्त्रियांचा सन्मान, गरिबांची काळजी आणि न्यायप्रिय शासन ही महाराजांनी आपल्या कुटुंबातूनच शिकली. कुटुंब केवळ रक्ताचे नाते नव्हते, तर ते स्वराज्यासाठी झटणारे मोठे कुटुंब होते. प्रत्येक सदस्याने स्वराज्याच्या रक्षणासाठी आपापले योगदान दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुटुंब हे केवळ राजघराणे नव्हते, तर ते संस्कारांची शाळा होते. जिजाऊंच्या संस्कारांपासून ते ताराबाईंच्या नेतृत्वापर्यंत या कुटुंबाने मराठा साम्राज्य घडवले आणि टिकवले. आजही शिवाजी महाराजांचे कुटुंब आपल्याला धैर्य, एकता, स्वाभिमान आणि देशप्रेम यांची शिकवण देते. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे कुटुंब यांची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला ही माहिती आवडली का? माहिती जर आवडली असेल तर माहितीला जास्तीत शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.